एवढा कसला विचार करतोय?
अर्चनाचा.
विचार करून काय होणार आहे का?
अगं मग काय करू?
दे सोडून.
काय म्हणजे घटस्फोट?
होय.
नाही आई नाही, हे मला जमणार नाही.
का जमणार नाही?
आता माझ्याकडून नाही होणार ते.
तुला जमलाच पाहिजे.
आई हे बघ, हे सगळं सहजासहजी शक्य होत नाही आणि कोर्ट कचेऱ्यांमध्ये कित्येक महिने निघून जातील.
अविनाश, हे बघ, आपण अर्चनाला वेडी ठरवायचं.
काय?
होय. कोर्टात का एकदा अर्चना वेडी आहे हे सिद्ध झालं ना की तुला घटस्फोट मिळायला वेळ लागणार नाही.
आई, अगं कोर्टात तिला वेडी ठरवायचं, तिच्या डोक्यावर परिणाम झाला म्हणून सांगायचं? नाही आई नाही, हे माझ्याच्याने होणार नाही. अगं घटस्फोटापर्यंत ठीक आहे ग, पण तिला वेडी ठरवायचं म्हणजे अगं ती तर आयुष्यातून उठेल ग, आणि हे माझ्याच्याने होणार नाही ग.
मग तू तिला मारू तर शकतोस ना?
आई, अगं इतक्या खालच्या थराला जाशील असं वाटलं नव्हतं मला.
होय.
हे सारं कशासाठी? निव्वळ पैशासाठी आणि तू दिलेला शब्द पाळावा म्हणून. अगं अगं त्या तुला भरपूर हुंडा मिळेल आणि काय तर तो कुलकर्ण्यांचा पुण्यातला आलिशान बंगला माझ्या नावावर होईल म्हणून. नाही आहे नाही, हे शक्य नाही आणि हे मी होऊ देणार नाही.
अरे मूर्ख आहेस तू.
अगं आई, आज तू अर्चनाला जीवे मारायची विचार करतेस, उद्या जर त्या कुलकर्ण्यांपेक्षा जर धनाढ्य स्थळ तुझ्या नजरेत आलं ना तर तू त्या कुलकर्णीच्या नमीलाही मारायला कमी करणार नाहीस ग.
अविनाश!
किती जणांच्या आयुष्याशी खेळशील असं? माझ्या आयुष्याचं काय? माझ्या आयुष्याची राखरांगोळी होणार, माझ्या इज्जतीचे प्रतिष्ठेचे धिंडोडे निघणार ग, आणि आणि माझी इज्जत आज समाजाच्या वेशीवर टांगली जाईल याचा कधी विचार केलायस तू?
इज्जत, अब्रू, प्रतिष्ठा ह्या गोष्टी तू मला शिकवतोयस? हं? अरे इज्जत, अब्रू, प्रतिष्ठा या समाजामध्ये ज्याच्याकडे पैसा आहे ना त्याला आपोआप मिळते. मग तो पैसा
हे तुझे विचार झाले.
पैसा कोणत्याही मार्गाने मिळवलेला असो. आणि या असल्या विचारांच्याच माणसांची आज जगामध्ये किंमत आहे.
आई,
हे बघ, मी केलेला निश्चय हा ठाम असतो आणि मी केलेल्या निश्चयापासून मला कोणीही परावृत्त करू शकत नाही.
अगं आई, पण माझं अर्चनावर खूप प्रेम आहे ग.
बायकोवर प्रेम आहे आणि आईवर?
आई!
अविनाश!
अगं आई, पण तिला माझ्याशिवाय दुसरं कुणी नाही आहे ग.
आणि तुझ्याशिवाय आम्हाला दुसरं कोणी नाहीये.
आई!
अविनाश! अविनाश, तुला माहित नाही मी काय सहन केलंय ते. अरे, त्या दिवशी देशमुखांच्या घरी त्यांच्या मुलाचं बारसं होतं. त्या मुलाच्या बारशाला आळीतल्या सगळ्या बायकांना आमंत्रण होतं. मीही नटून थटून बारशाला गेले होते. पण कदाचित माझं तिथं येणं तिथे जमलेल्या बायकांना पटलं नसावं. त्या बोलू लागल्या, ही वांझोटी आहे, हिने काय यावं बारशाला. माझ्या हृदयाचे तर तुकडे झाले रे हे सगळं ऐकून. नाही सांगू शकत अविनाश मी तुला काय सहन केलंय मी आणि किती सहन केलेत या बायकांचे टोमणे, समाजाचे बोलणे. 10 वर्षानंतर तुझा जन्म झाला. अरे आमचा आनंद तर गगनात मावेनासा होता रे. कुठं ठेवू आणि कुठं नको ठेवू असं झालं होतं रे तुला. त्या 10 वर्षामध्ये मी जे बायकांचं बोलणं सहन केलंय, समाजाचं जे काही बोलणं ऐकलंय ना, ते मी तुला नाही सांगू शकत रे. अविनाश, अरे एकदा एकदा तुला ताप आला होता आणि तो ताप काही केल्या उतरत नव्हता रे. काय करावं सुचत नव्हतं. असं असं मांडीवर घेऊन मी रात्रभर काढली रे तुझ्यासाठी.
आणि तुझ्या बाबांचं तर विचारू नकोस रे. त्यांच्या डोळ्यात कधी ना पाणी येणाऱ्या माणसाचे डोळे पाण्याने तुझ्यासाठी टपटपले होते रे. अविनाश, अरे तुला जरा जरी काय झालं ना तर आमचा जीव खालीवर व्हायचा रे. आणि आजही तू होतो अविनाश, आजही तू होतो. नाही सांगू शकत अविनाश तुला मी माझं दुःख, नाही सांगू शकत. वाटलं होतं माझी सून माझ्या पसंतीची असेल, माझी सून अशी असेल, माझी सून तशी असेल, माझी सून माझं हे ऐकेल, माझी सून माझं ते ऐकेल. पण नाही अविनाश, नाही. सगळ्या स्वप्नांचा तू चक्काचूर केलास, चक्काचूर केलास अविनाश. आता आमचं काय राहिलंय? आता आम्ही जगायचं तरी कुणासाठी आणि कशासाठी?
आई, आई, नको ना गं रडूस.
अविनाश, आता तुझं लग्न झालंय, आता तुझी लाडाची बायको आहे. आता आमचं काय झालं की आता जगायचं तरी कुणासाठी आणि कशासाठी? पण थांब, तू तुझा संसार सुखाचा कर.
आई, थांब, मला थोडा विचार करू दे.
तू म्हणशील तसं करू.
आज लवकर आलात?
हो.
बसा, मी पाणी आणते.
अगं नको. मी काय म्हणतो, अगं मला तुझ्याशी जरा बोलायचंय.
काय बोलायचंय?
इथे उभी तर राहा अशी माझ्यासमोर.
अरे पण काय बोलायचंय ते तरी सांग.
तू अशी उभी राहा ग, मला बघू दे तुला आधी.
मला तर समजतच नाहीये तू नक्की काय बोलतोयस ते.
मला डोळे भरून बघायचे तुला.
अरे बाबा, मला अजून कामं पडली आहेत.
असू दे ग, कामं होतच राहतील.
आई, आई, अवी, आई, आई, अहो आई, अवी सोड ना. आई, असं काय करताय? अहो माझं काय चुकलं?
काय अविनाश?
आई, आई, आई,
अविनाश, लाव काठी, लाव काठी अविनाश.
वाचवा! अवी नको.
माझा प्लॅन सक्सेस झाला. आता मी त्या कुलकर्ण्याच्या नंदीला माझी सून म्हणून घरात आणणार.